नमस्कार मित्रांनो, कोणतरी म्हटले, मी म्हणत नाही. अजीब इतिहास है आज़ादी का. लड़ाई गांधी ने लड़ी, जेल में सावरकर गए, फांसी भगत सिंह को हुई, गोली आज़ाद ने खाई, लापता सुभाष हो गए, पटेल चुने गए और कुर्सी नेहरू को मिली. आता हे जर तुम्ही वाचलेलं नीट समजून घेतलं तर तुमच्या काय लक्षात येतं की ह्या देशामध्ये जी लढाई स्वातंत्र्याची लढली गेली, भारताला जे स्वातंत्र्य भेटलं ते फक्त गांधी घराण्यामुळे, नेहरू घराण्यामुळे असं काँग्रेसवाल्यांना म्हणायचं आहे. खरं तर मग बाकीच्या लोकांनी जो त्याग केला, जे बाकीचे महाराष्ट्रातील टिळक असतील, पंजाबचे लाला लजपतराय असतील, बंगालचे बिपिनचंद्र पाल असतील, खुदिराम बोस, बाबू गेनू यांनी गोळ्या घेतल्या, हे बाकी लोक जेलमध्ये गेले, यांनी पूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी खर्च घातलं, हे कुठे आहेत? यांचं नाव कुठे आहे? कुठे यांच्या पाट्या लागलेल्या आहेत? कुठेही नाही. जिथं बघावं तिथं नेहरू आणि नेहरू, सगळीकडे नेहरू. मग ते रोड असतील, ते रेल्वे असतील, मग ते मोठमोठे महामंडळ असतील, मोठमोठे काही इमारती असतील किंवा भारतीय सरकारचे वेगवेगळे काही ऑफिस असतील, वेगवेगळे स्मारक असतील, कुठे कुठे उभे राहिलेले पुतळे असतील, इथं फक्त नेहरू आणि नेहरू, दुसरं काही तुम्हाला दिसणार नाही. तेव्हा मित्र हो, ही जी व्यक्ती जे म्हणते त्याच्यात काही फारसं चुकीचं नाही. काँग्रेस वर्किंग कमिटीने पटेलची निवड केली होती, पण त्या ठिकाणी गांधींच्या आग्रहामुळे नेहरू पंतप्रधान झाले. ठीक आहे, झाले तर झाले, पण काँग्रेस आजबी नेहमी म्हणते की आम्ही देश स्वातंत्र्य केला, पण नि फक्त नेहरू घराण्याने देश स्वातंत्र्य केला का? बाकीच्यांचं काही त्याच्यात श्रेय नव्हतं का? बाकीच्यांनी काही कष्ट घेतले नाही का? या देशासाठी, या देशातल्या स्वातंत्र्यासाठी किती लोकांनी लाठ्याकाठ्या काढल्या, किती लोकांनी जेलमध्ये गेले. नेहरूही जेलमध्ये गेले होते, त्यांनी लाठ्या खाल्ल्या होत्या, नाही असं नाही, पण बाकीच्या पुढच्या पिढ्यांचं काय? इंदिराजींनी काय केलं, सोनियाजींनी काय केलं, राजीवजींनी काय केलं आणि आजचे राहुल गांधी काय करतायत? हे जर बघितलं की यांना ह्या देशाने एवढं काही दिलं की कुठल्याही बाकीच्या स्वातंत्र्य सैनिकाला ज्याने लाट्या काट्या खाल्ल्या असतील त्याच्या घराण्याला काही मिळालं नाही. त्यांचे घराणे आज कोणाच्याही ओळखीचे नाहीत आणि कोणीही त्यांचा विचार करत नाही. मग सतत ह्या देशाने नेहमी नेहमी नेहरू आणि गांधी घराण्याचाच का विचार करावा? खरं तर असं म्हटलं तर काँग्रेसला मिरच्या लागतील. पण काँग्रेसने एवढे वर्ष सत्ता भोगली. नेहरू सतरा वर्ष पंतप्रधान होते, इंदिराजी सोळा वर्ष पंतप्रधान होते, राहुल राजीव गांधी पाच वर्ष पंतप्रधान होते आणि पाठीमागून का होईना सोनिया गांधींनी हा देश दहा वर्ष चालवला. पण अजून बी यांचं आज पोट भरत नाही. आजही ज्या राहुल गांधींना क ख ग नीट येत नाही, परराष्ट्र धोरण समजत नाही, राष्ट्रनीती कळत नाही, जनतेचे प्रश्न नीट समजत नाही आणि कुठेही भाषण करताना नीटसं भाषण ज्या व्यक्तीला येत नाही तो देशाचा कारभार कसा करेल? मग याच्याऐवजी जर काँग्रेसला खरोखर ह्या देशाचं भलं करायचं असेल तर एक चांगली व्यक्ती जी काँग्रेसमध्ये आजी आहेत त्यांना का पुढे करण्यात आलं नाही? नेहमी नेहमी गांधी आणि नेहरूच का पुढे होतात? असा जेव्हा विचार केला तर काँग्रेस असं म्हणेल की आम्ही असा त्याग केला, आम्ही असा तसा त्याग केला. पण मित्र हो, त्याग फक्त तुम्ही केला नाही, ह्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीने देश स्वतंत्र होण्यासाठी त्याग केला. हजार लोकांनी उपोषण केलं, हजार लोकांनी वेगवेगळ्या संघटनेमार्फत संघर्ष केला, इंग्रजांच्या लाठ्याकाठ्या खाल्ल्या, इंग्रजांच्या गोळ्या झेलल्या आणि भूमिगत राहून कितीतरी लोकांनी महाराष्ट्रात पत्री सरकार चालवलं तसं सरकार चालवलं आणि ते भूमिगत राहून त्यांनी मोठ्या प्रमाणात ह्या देश स्वतंत्र होण्यासाठी खूप काही केलं. पण ते कुणी आज विचारात घ्यायला तयार नाही. काँग्रेस उठली सुटली की नेहरू आणि गांधी याच्यापुढे जायला तयार नाही. खरं तर आजही राहुल गांधी आणि प्रियंका गांधी याच्याशिवाय त्यांना काही सुचत नाही. आणि मग देशाने जे काही पुत्र या स्वातंत्र्य संग्राम संग्रामात घातले त्यांचा कोणी विचार करायला तयार नाही. असं काँग्रेसला कोणी बोललं तर काँग्रेसला फार कडू वाटतं. पण ह्याच काँग्रेसने हे सगळं उपभोगलं, पण तरी यांचं पोट भरलं नाही. जिथं जावं तिथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेला यांचंच नाव आहे. मग यांना तेव्हा टिळक आठवले नाही, लाला लजपतराय आठवले नाही, बिपिनचंद्र पाल आठवले नाही, खुदिराम बोस आठवले नाही, बाबू गेनू आठवले नाही. यांना आठवतं फक्त नेहरू एक नेहरू, गांधी एक गांधी. असा या काँग्रेस आणि गांधी घराण्याचा इतिहास आहे. तेव्हा मित्र हो, आजचा काळ फार वेगळा आहे. आजच्या काळामध्ये खूप मोठा बदल ह्या देशाला हवा आहे आणि हा बदल जर कोणी करत असेल तर त्याला सगळ्यांनी पाठिंबा द्यायला हवा. उठून सुटून मोदी यांना शिव्या घालणारे हे राहुल गांधी मात्र स्वतः काही करत नाही, त्यांना काही येत नाही आणि एक दिवस आपण ह्या देशाचे पंतप्रधान होऊ असा ही व्यक्ती स्वप्न बघते. पण मला तरी वाटतं ही त्यांचं स्वप्नच राहील. नमस्कार.